नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा माझ्या घराजवळचं वातावरण. ही आहे आमची गॅलरी. गॅलरीमधून हे परिसर असा दिसतो आणि पुढं खूप मोठं मैदान आहे. ही आहे आमची गॅलरी. गॅलरीला मी असं सजवलेलं आहे. तरी आणखीन कुंड्या वगैरे लावायच्या मला राहिल्यात. आम्ही नवीन आलो नाही ते, त्याच्यामुळे. परत गी लागली बघा स्वयंपाकाला. आज कंटाळाच आला होता स्वयंपाकाला, तरी पण आपल्या स्वयंपाकाला सुट्टी थोडीच भेटणार, करावं तर लागणारच. त्यामुळे लागले स्वयंपाकाला. एकीकडे भात लावला, एकीकडे वरण लावलं आणि घेतलं आता पीठ मळायला. पीठ मळत मळत तुम्हाला गप्पा पण करत आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करत जा बरं आणि सबस्क्राईब करत जा. आणि तुमच्या सबस्क्राईब करण्यामुळं मला जास्तच प्रोत्साहन येत जाईल आणि मी नवीन नवीन आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर मला सांगत जा. बघा आता घेतले सब्जी करण्यासाठी बटाटे आणि वांगे कापत आहे. हे झालं की मग अगोदर देते वरणाला फोडणी. वरणाला फोडणी देऊन मग हे बघा जिरे संपले होते, जिरे टाकून दिले आणि देते सपक वरणाला फोडणी. आणि आमच्या घरामध्ये रोज दोन दोन तीन तीन भाज्या लागतातच. एखाद्या वेळेस भाजी कमी राहिली ना खात नाहीत. सुकी भाजी तर पाहिजेच पाहिजे आणि वरणही पाहिजे आणि त्याच्यामध्ये परत कोणती चटणी तरी पाहिजे, ते करावंच लागते. शेंगदाणे तिट्टा शेंगदाणे संपले होते, मी कूट करून ठेवत असते शेंगदाण्याचं, पण त्या दिवशी मी केलंच नाही, संपलेलं मला मला माहितीच नाही. हे आणि आता कोथिंबीर आणली, ती कोथिंबीर निसून घेतली. सब्जीसाठी आता लागते ना आलं लसूण पेस्ट, ते मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, मग नंतर सब्जीला फोडणी द्यायची. हे बघा माझं झालं, लागले सब्जीच्या फोडणीला. लगेच आता ब्लाऊज घ्यायचे ना टिच करण्यासाठी. मग हे बघा झाला स्वयंपाक. सब्जी झाली की लगेच आता पोळ्या घेते लाटायला. तरी मला स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, माझा स्वयंपाक फास्टच होतो है ना.
लहानपणी आपण भांडे खेळत होते, आता खरं खरंच खेळावं लागायले. <laughs> लहानपण आपलं खूप चांगलं होतं. लहानपण ते खोटे भांडे असतात, पण ही खरी भांडे आहेत हो. या खऱ्या भांडणा भांड्यामध्ये आपण केव्हा मग्न होतो ते कळतच नाही. मग आईला म्हणते, आई मी भांडे उगाच खेळत का गं लहानपणी? आई हसते आणि म्हणते, अगं कधी ना कधीतरी मुलीला जावंच लागतं आणि काम करण्या करावंच लागते. हो ना. मी म्हणते, हो मग हो का आई, म्हणूनच लग्न करून दिलंस का तू? मुलांचं चांगलं आहे, मस्त आपल्या आईसोबत राहतात. मुली मात्र उडून जातात. उडलं तरी तिथं काम करावंच लागते. आणि दोन तीन दिवस झाले मी आईकडे गेले होते. आईकडून आल्यानंतर नुसता कामाचा कंटाळा एक यायला लागला आहे, कारण आपण तिथं नुसतं बसूनच राहतो. आई नवीन नवीन काही काही करूनच देते खायला, हे खा ते खा म्हणून. मग तिकडून इकडं आलं ना कामच करू वाटत नाही, आळस येतो नुसता. त्याच्यामुळे तरी पण हे बघा आता झाल्या पोळ्या, लागते पोळ्या करायला. पापड तळून घेतले. पापडे संपले तर आता उन्हाळी वाळवण सुरू करावं लागते. थोड्याशा होत्या कुरडया, ते आता ह्या वर्षी करायच्यात कुरडया. परत आणि मोबाईल इकडं लावा तिकडं लावा हे करत करतच वेळ निघून जातो. आणि इथं एक तास लागतो की नाही, तिथं जास्तच लाग जास्त वेळ लागते मोबाईल सेट करण्यामध्येच. इकडून मोबाईल तिकडं, तिकडून मोबाईल इकडं, असं करतच राहावं लागते. त्याच्यामुळे घेतलं बघा ब्लाऊज. आता ब्लाऊजचं माप टाकून घेतलं होतं. परत आता हे ब्लाऊज ते कट करते. आणि हे ब्लाऊजचं माप आहे बघा फोर्टी सिक्स फोर्टी सिक्स साईजचं ब्लाऊज आहे. हे मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे. आणि हे ब्लाऊज खूप सावकाश कट करावं लागते बाबा. थोडासा कपडा त्याचा हे होता, हळूहळू कट करावं लागलं होतं बघा त्याला. परत हे आणि रात्री अकरा वाजले होते ब्लाऊज कट करायला, कारण हे द्यायचं होतं ना उद्या, त्याच्यामुळं कट करून घेतला.
पूर्ण बरोबर आखून घ्यायचं माप टाकून. आणि मोठ्या साईजचे ब्लाऊज जास्त जरा नवीन असलेल्यांना येत नाहीत, तरी आता पेपर पॅटर्न भेटायला लागलेत ना, ते पेपर पॅटर्न मागून आपण शिवू शकतो. आणि कधी पण कटोरी क्रॉस ठेवायची, क्रॉस ठेवल्यानं कटोरी व्यवस्थित बसते. सरळ ह्याच्यामध्ये कपड्यावर कधीच कटोरी ठेवायची नाही. चला, हे आहेत बाह्या. चला मग घेऊ आता ब्लाऊज शिवायला. हे बघा, कटोरी व्यवस्थित अशी जोडून घ्यायची एकाला एक. हे बघा, आली ना व्यवस्थित कटोरी, बरोबर नोक येते. आपण व्यवस्थित केलं का नाही बरोबर येते. बरोबर जोडून घ्यायची. आणि मशीन आज फार सतवत होती मला. काल घागरा शिवला ना, ते घागरा फार जाड होता. मग परत मी काय केलं, मशीन ही काढली, काढून मध्ये बराच दोरा ते अडकलेला होता. मग नंतर परत चालू केली तर छान चालायला लागली. मग तसंच एक ब्लाऊज शिवून घेतलं आणि मग नंतर मशीन खोलून तिला व्यवस्थित करून घेतली. हे क्रॉसपट्टी अशी लावायची. अकरा वाजलेत, माझा मुलगा येऊ लागला, मुलगी येऊ लागली, चल मम्मी आता झोपायला, मम्मी चल झोपायला. मग त्याच्यामुळे मला हे ब्लाऊज अर्धच ठेवून जावं लागलं त्यांच्यासाठी. नको मम्मी आता खूप वेळ झाला आहे गं, चल म्हणत होते. झालं, मी थोडंच राहिले, थोडं राह थोडंच राहिले म्हणत म्हणत माझं ब्लाऊजच कंप्लीट करून घेतलं. कारण उद्या पण आपल्यालाच करावं लागते, आज पण आपल्यालाच करावं लागते. त्याच्यामुळं मी वेळ न वाया घालवता माझं काम करूनच घेते. हे बघा, हे सकाळी पाचला उठून फिटिंग राहिले होतं ब्लाऊजची, ते ब्लाऊज करून घेतलं. हे बघा, त्या ब्लाऊजवर बरोबर आलेलं आहे बघा, आहे ना असं. हे मोठ्या मापाचं ब्लाऊज फोर्टी सिक्स साईजचं, शेचाळ शेहेचाळीस साईजचं आहे बघा हे ब्लाऊज, मोठ्या मापाचं. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि छान खा आणि छान राहा. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. हे बघा, आहे ना छान.